नमस्कार, मी सौ.पयोष्णी तुषार सरोदे, राहणार बँगलोर. मी एक कवयित्री आहे. कोण होणार महाराष्ट्राचा महाकवी या स्पर्धेसाठी मी व्हिडिओ पाठवत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे हृदयातील भगवंत राहिला हृदयातूनी उपाशी. जगराहटीला कळले नाही आत्म्यातच वसते हो काशी. जगराहटीला कळले नाही आत्म्यातच वसते हो काशी. म्हणून हृदयातील भगवंत राहिला हृदयातूनी उपाशी, हृदयातूनी उपाशी. मीपणाने अहंकार वाढिला घेऊनी पाप उराशी. मीपणाने अहंकार वाढिला घेऊनी पाप उराशी. वृत्ती प्रवृत्तीचा खेळ सारा देहालाच समजती परिभाषी. वृत्ती प्रवृत्तीचा खेळ सारा देहालाच समजती परिभाषी. त्यानुसारच लागे हो पाप पुण्याच्या राशी. त्यानुसारच लागे हो पाप पुण्याच्या राशी. म्हणून हृदयातील भगवंत राहिला हृदयातूनी उपाशी, हृदयातूनी उपाशी. आत्मा म्हणजे ईश्वर अमरत्व पावले त्यासी. आत्मा म्हणजे ईश्वर अमरत्व पावले त्यासी. वेड्या जना कळले नाही आत्म्यातच आहे संत सहवाशी. वेड्या जना कळले नाही आत्म्यातच आहे संत सहवाशी. परमात्म्याच्या संगतीला नसते हो द्वैत अद्वैतांचे रहिवाशी. परमात्म्याच्या संगतीला नसते हो द्वैत अद्वैतांचे रहिवाशी. म्हणून हृदयातील भगवंत राहिला हृदयातूनी उपाशी, हृदयातूनी उपाशी. चेहरे मोहरे असे दोन त्यासी. चेहरे मोहरे असे दोन त्यासी. मोह माया वेदना ह्या ग्रासी. मोह माया वेदना ह्या ग्रासी. इच्छा आकांक्षांचा तांडव स्वप्न बाळगतो उशाशी. इच्छा आकांक्षांचा तांडव स्वप्न बाळगतो उशाशी. प्रतीक्षेचा शोध घेता भावनांचा कल्लोळ उडतो मनाशी. प्रतीक्षेचा शोध घेता भावनांचा कल्लोळ उडतो मनाशी. म्हणून हृदयातील भगवंत राहिला हृदयातूनी उपाशी, हृदयातूनी उपाशी. नौका जीवनाची पार करता अभिमान नेतो पणाशी. नौका जीवनाची पार करता अभिमान नेतो पणाशी. नश्वर आहे हा देह न्यारा, नश्वर आहे हा देह न्यारा, तरी लोभ सुटेना संपत्तीशी. नश्वर आहे हा देह न्यारा, तरी लोभ सुटेना संपत्तीशी. खेळ पाहतो ईश्वर सारा, खेळ पाहतो ईश्वर सारा, तरी भीती ना मानवाशी. खेळ पाहतो ईश्वर सारा, तरी भीती ना मानवाशी. म्हणून हृदयातील भगवंत राहिला हृदयातूनी उपाशी, हृदयातूनी उपाशी.
शेवटी सत्यनाम नामस्मरण जुळले आहे अंतकरणाशी. शेवटी सत्यनाम नामस्मरण जुळले आहे अंतकरणाशी. सुखदुःखाच्या पराकाष्ठेत बेरीज वजाबाकी होते सत्कर्मांशी. सुखदुःखाच्या पराकाष्ठेत बेरीज वजाबाकी होते सत्कर्मांशी. लिहिल्या गेलेल्या काही ओळी, लिहिल्या गेलेल्या काही ओळी खेळतात भावनांशी. लिहिल्या गेलेल्या काही ओळी खेळतात भावनांशी. म्हणून हृदयातील भगवंत राहिला हृदयातुनी उपाशी, हृदयातुनी उपाशी. धन्यवाद.